आकाश आणि प्रियंका अंगणातील झोपाळ्यावर बसले होते. रात्रीचा गारवा जाणवू लागताच तिनं स्वतःला आकाशच्या शालेमध्ये लपवलं. प्रियंका अगदी देखणी अन सुपारी चिकणी होती. एका नजरेत कुणाच्याही मनात भरेल असं सौंदर्य तिला मिळालं होतं. "तू असा जवळ आलास की सगळं जग क्षणात विसरून जाते मी," प्रियंकानं अगदी हळू आवाजात सांगितलं. तिचा आवाज जणू त्याच्या कानाशी लपूनछपून बोलणाऱ्या वाऱ्यासारखा भासला. आकाशने तिच्या हातात आपला हात घट्ट धरला आणि तिला जवळ ओढलं. त्याच्या बोटांनी तिच्या मऊ, कोवळ्या गालावरून हलका स्पर्श करताच तिच्या शरीरावर रोमांच उठले. "तुझ्या या सौंदर्याने मी पूर्णपणे वेडा झालोय," तो कुजबुजला. तिने त्याच्या गळ्याभोवती आपले हात गुंफले आणि त्यांच्या ओठांचा तो पहिला गोडवा जणू काळजाला नवीन ठोके देऊन गेला. त्या रात्री चंद्र साक्षी होता त्यांच्या प्रेमाच्या उत्कटतेचा. तिच्या केसांमध्ये हरवलेला आकाश आणि त्याच्या मिठीत विसावलेली प्रियंका. त्या रात्रीच्या स्पर्शांनी, श्वासांनी आणि धुंद क्षणांनी दोघंही सुखात विरून गेले. पावसाने झाडांची पानं ओलसर केली होती आणि डोंगराळ भागातील त्या झोपाळ्यावर चंद्रप्रकाशाचा हलका उजेड झिरपत होता. त्या काही दिवसांनंतर दोघांचं प्रेम आणखी गहिऱ्या रंगात रंगत गेलं. ते एकमेकांशिवाय दुसरं काहीही पाहू शकत नव्हते. पण या गोडव्याच्या ओढीने आकाशला प्रियंकाच्या वागण्यात काहीतरी वेगळं जाणवू लागलं. ती अधूनमधून विचारात हरवलेली दिसायची. कधी तिच्या फोनवर सतत येणाऱ्या संदेशांवरून ती खूप अस्वस्थ दिसायची. आकाशने तिला बरेचदा विचारलं, "काही झालंय का? तू मध्येच अशी मूड ऑफ करून का बसते गं? काही प्रॉब्लेम आहे का?" ती हलकं हसत म्हणायची, "काही नाही रे, फक्त कामाचा ताण आहे." पण तिच्या डोळ्यांमधील अनामिक भीती त्याच्या मनाला गोंधळून टाकायची. एका रात्री जेव्हा प्रियंका गाढ झोपली होती, तिच्या फोनवर आलेला एक संदेश आकाशने पाहिला. विशाल या नावाने मेसेज होता. "उद्या भेटायला येऊ नकोस, हा वेगळा खेळ आहे." आता मात्र आकाशच्या डोक्यात वादळ उठलं. विशाल कोण? आणि त्याच्या संदर्भातील खेळ म्हणजे काय? त्याने हा विषय तात्पुरता गप्प ठेवला, पण त्याच्या मनात संशय फुलत राहिला. संशय एक अशी गोष्ट आहे की जे चांगल्यातलं चांगलं नातंसुद्धा चिरफाड करून टाकते. आकाशच्या हृदयाचा ठोका चुकायला लागला. जिच्यावर इतकं प्रेम केलं मनापासून, तिने माझा विश्वासघात केला का? मला हिने फसवलं का? आणि पुरुष जातीला सगळ्यात खोलवर पडलेला प्रश्न म्हणजे प्रियंका ही व्हर्जिन मुलगी नाही. तिचे आधी कुणासोबत तरी काय काय झाले असणार? त्यांचं नातं कुठवर पोहोचलं असणार?
या प्रश्नांनी आकाश फार कावराबावरा झाला होता. काय करू नि काय नको असं झालं होतं त्याला. पण आकाशने प्रियंकावर फार मनापासून प्रेम केलं होतं. ती नक्कीच संकटात आहे याची जाणीव आकाशचं अंतर्मन त्याला देत होतं. त्याने स्वतःला सगळं बळ जमा करून सावरलं. फक्त प्रेमासाठी. आकाशने प्रियंकाचा मागोवा घ्यायचं ठरवलं. 3 दिवसानंतर एका हॉटेलमध्ये तिला विशालसोबत गुपचूप भेटताना पाहिलं. दोघंही जणू एखाद्या गहन गोष्टीवर चर्चा करत होते. त्यांची हालचाल गडबडीत होती आणि चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. विशालने प्रियंकाचा हात ओढून पिरगाळताना आकाशनं पाहिलं. आकाशचा राग आता अनावर झाला होता. आता जाऊन हाणामारीच करायची असा विचार त्याच्या डोक्यात आला. पण प्रियंकाला काही नको व्हायला म्हणून त्याने संयम ठेवला. बस, आता आकाशने ठरवलेच, काहीही झाले तरी प्रियंकाशी मी समोरासमोर बोलणारच. नातं तुटलं, माझं मन तुटलं, काहीही झालं तरी चालेल. आकाशने प्रियंकाला दुसऱ्या दिवशी बाहेर भेटायला बोलवलं. दोघांची कॉफी आली. तिचा चेहरा सगळे भाव सांगत होता आणि आकाशने आपल्या भावनांचा बांध फोडला. हे काय चाललंय प्रियंका? तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस का गं? विशाल कोण आहे गं? खरं बोल एकदाचं. ती आता फार घाबरली. पण आता आकाशला सगळं सांगून टाकावं असं तिला मनातून वाटत होतं. स्वतःला सावरत ती म्हणाली, आकाश, तुझ्यावर माझं खरंच खूप प्रेम आहे. पण माझ्या आयुष्यात काही गोष्टी अशा आहेत ज्या तुला सांगणं माझ्यासाठी खूप कठीण आहे. आकाशने तिला धीर दिला. सगळा राग त्याने आपल्या प्रेमापोटी गिळून घेतला. तेव्हा प्रियंकाने मान्य केलं की विशाल तिचा आधीचा प्रियकर होता. मात्र त्यांच्या नात्यात भयानक वादळं आली होती आणि ते नातं तिने तिच्याकडून पूर्ण मोडलं होतं. पण आता विशाल तिच्या आयुष्यात परत आला होता आणि तो तिला तिच्या आधीच्या चुकांसाठी ब्लॅकमेल करत होता. तो माझ्या भूतकाळातलं सगळं उघडं करणार आहे. मला बदनाम करूनच दम घेणार. तो सारखा मला धमक्या देतो. मला काय करावं कळत नाही. ती रडत म्हणाली, मी फार चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला. प्रियंका आणि आकाशचं प्रेम जणू स्वर्गातून निघालेलं होतं. आलिशान डोंगराच्या कुशीत त्यांनी स्वप्न उभं केलं होतं. मात्र त्या प्रेमाच्या आकाशात अचानक काळ्या सावल्या जमू लागल्या होत्या. विशाल, प्रियंकाच्या भूतकाळातली एक विकृत छाया. तिच्या आयुष्यात तो पुन्हा परतला होता. विशालने तिला एके दिवशी फोन केला. त्याचा आवाज आक्रस्ताळा होता. प्रियंका, तुला माहीत आहे, तुझ्या जुन्या चुका उघड केल्या तर तुझ्या आयुष्याची लखतर होईल. तुझा नवीन प्रियकर आकाश, त्याला जर मी सांगितलं की तू आधी माझ्यासोबत सुद्धा. असं म्हणून विशाल जोरजोरात हसायला लागला. पण जर तू माझ्या गरजा पूर्ण केल्या तर मी गप्प बसेन. तिच्या डोळ्यात घृणेचा सूर आला.
पण ती स्वतःला सावरत म्हणाली, विशाल, तू इतका खाली कसा घसरलास? तो हसत म्हणाला, मी तुझ्याजवळ एकदा होतो, परत येतोय आता. विशालचं एकच उद्दिष्ट होतं, प्रियंकाकडून शरीर सुख मिळवणं. त्याचा विकृत आणि चारित्र्यहीन स्वभाव तिला बिकट प्रश्नांमध्ये अडकवू पाहत होता. तू आणि तुझा प्रियकर आकाश माझ्या आड येऊ शकत नाही. तुला माझं म्हणणं मान्य करावंच लागेल, त्याने धाडसाने सांगितलं. तिचं मन संताप आणि असहायतेने पेटलं, पण तिने शांतीचं आवरण घेऊन आकाशला सर्व काही सांगितलं. आकाश, विशालने मला माझ्या भूतकाळातल्या चुकीवरून ब्लॅकमेल करायला सुरुवात केली आहे. त्याला फक्त माझं शरीर पाहिजे आहे. हे ऐकून आकाशचं रक्त अजूनच सळसळलं. पण त्याने शांततेने विचार केला आणि यातून कसं बाहेर पडता येईल यासाठी त्याने प्लॅन बनवायला सुरुवात केली. आकाशने प्रियंकाला जवळ घेतलं आणि मोठ्या हिमतीनं त्यानं तिला समजवलं, आपण त्याला त्याच्याच खेळात अडकवू आता. आकाशने तिच्यामागे ठाम उभं राहत एक सापळा रचला. प्रियंकाने विशालला खरं वाटावं म्हणून ती त्याच्या इच्छेनुसार वागायला तयार आहे. त्याचा आत्मविश्वास फुलवून तिने त्याला बोलतं केलं. ठीक आहे विशाल, मी तुझ्या मागण्या मान्य करते, पण मला तुला समजून घेण्यासाठी भेटायचं आहे रे, ती म्हणाली. विशालने प्रियंकाला अश्लील आणि आक्षेपार्ह संदेश पाठवायला सुरुवात केली. आकाशने हे सर्व संदेश जतन केले, जे त्याला गुन्हेगार सिद्ध करण्यासाठी महत्त्वाचे ठरणार होते. प्रियंकाने विशालला एका दूरच्या फार्महाऊसवर बोलावलं. त्या जागेचं निवडणंही योजनाबद्धच होतं. विशाल ठरलेल्या वेळेला फार्महाऊसवर पोहोचला. प्रियंकाने हळूहळू त्याला संभाषणात गुंतवलं. माझ्या जुन्या चुका तुला माहीत आहेत विशाल, पण मी त्यावर मात करायला तयार आहे. पण हे सगळं तुझ्यासाठी का करू? विशालने तिच्या हाताला स्पर्श करत घाणेरडं हास्य दिलं. तुझं लुसलुशीत शरीरच माझं उत्तर आहे प्रियंका. मी तुला विसरू शकलो नाही. अजूनही तुझ्यासारख्या लुसलुशीत कोवळ्या बऱ्याच मुली माझा बिस्तर गरम ठेवतात. त्याचवेळी प्रियंकाने मोठ्या चलाखीने त्याला ड्रिंक दिली, ज्यामुळे तो अधिक बोलका झाला. तो आपल्या जुन्या विकृत कृत्यांबद्दल बडाई मारत राहिला. तुझ्या आधी मी अनेक मुलींना असं अडकवलंय. त्यांचं भूतकाळ त्यांच्या विरोधात वापरून मी अशी भरपूर मुलींसोबत मजा घेतली आहे आणि अजूनही घेतोय. मला कुणीही आजपर्यंत अडवू शकलं नाही. तुमच्यासारख्या मूर्ख भाबड्या मुलींमध्ये तितका दमही नाही गं. तुझ्यासारख्या मुलींना फसवणं फार अवघड नाही माझ्यासाठी. विशालला माहीत नव्हतं की त्याच्या प्रत्येक शब्दाचा ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्ड केला जातो आहे. योग्य क्षणी आकाश पोलिसांसोबत तिथे पोहोचला. विशालला त्याच्या तोंडूनच त्याच्या गुन्ह्यांची कबुली देण्यासाठी आकाशने प्रियंकाला मार्गदर्शन केलं होतं.
हे काय आहे? विशाल गोंधळून म्हणाला. प्रियंकाने निडरपणे उत्तर दिलं, ही माझी आत्मसन्मानाची लढाई आहे विशाल. तुझ्यासारख्या विकृतांना अद्दल घडवण्याचा हाच मार्ग आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. विशालचे फोन संदेश आणि प्रियंकासोबतच्या संभाषणावरून त्याचा चारित्र्यहीन चेहरा उघड झाला. खरंच प्रियंकासारखी धाडसी मुलगी होणं फार गरजेचं आहे. विशालच्या अटकेनंतर प्रियंकाने आपल्या आयुष्याला नवा आरंभ दिला. आकाशच्या प्रेमाने आणि पाठिंब्याने ती भूतकाळातून बाहेर पडली. तुझ्यावर संकट आलं तेव्हा तू पाठमोरी झाली नाहीस. उलट तू स्वतःचं स्वाभिमानाने रक्षण केलं, आकाश म्हणाला. जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती कितीही कठीण वेळ आली ना, तरीही आपल्याला त्यातून खेचून सुरक्षित बाहेर काढतेच. चारित्र्यहीन विकृतांपासून लांब राहणं आणि आपण अडकल्यास योग्य वेळी धैर्याने त्यांना सामोरं जाणं गरजेचं आहे.
खरं प्रेम संकटांमध्ये अधिक ठळकपणे दिसतं आणि आत्मसन्मान राखण्याची प्रेरणा देतं.